savitribaiphule. अन्याय करण्यापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी असतो. जर असे असेल तर स्त्री ही अनंत काळापासून अन्यायाच्या बेडीतून सुटलेली नाही. तिच्यावर अन्याय होत आहे आणि ती सहन करतच आली. पण जेव्हा एक तारा या पृथ्वीतलावर उतरला तेव्हा मात्र या अन्यायाला वाचा फुटली. ही वाचा फोडण्याचे काम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केले अन तमाम स्त्री वर्गाचा कायापालट झाला. त्या म्हणतात, आपण दुबळे नसतो, आपण सहन करतो म्हणून दुबळे होतो. एकदा दुबळे झालो की दुबळे राहण्याची सवय लागते. आपण घाबरतो म्हणून आपल्यावर अन्याय होतो. आपण स्वतःला कमी लेखतो म्हणून आपल्यावर अत्याचार होतात. आपलं शिर खाली गेलं की पुढची व्यक्ती शिरजोर होते. आपणच मोडायला लागलो तर पुढची व्यक्ती तोडायला लागते. आपण जर टणक झालो तर पुढची अन्यायी व्यक्ती नरम होते. खणणारे जमीन जर मऊ लागली तर ते अधिकच उत्साहाने खणतात, पण पाषाण लागलं की स्वतः मऊ होतात, नाद सोडतात, पळ काढतात. म्हणून आपण दुबळे होऊ नये, भयभीत होऊ नये, मऊ होऊ नये. आपल्यात शक्ती असतेच, तिच्याशी फक्त आपलं नातं ठेवलं पाहिजे. आपल्यात अन्यायाविरुद्ध लढणारी आग असतेच, फक्त आपल्याला ती भीतीच्या पाण्याने विझवून टाकता आली पाहिजे. अशा या मातेचा जन्म नायगावात झाला. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील हे एक खेडे. पुणे सातारा या रस्त्यावर पुण्यापासून पन्नास किलोमीटर अंतरावर शिरवळ हे गाव आहे. या शिरवळपासूनच पाच किलोमीटर अंतरावर नायगाव हे खेडे आहे. सावित्रीबाईंचे वडील खंडोजी नेवसे पाटील, आई लक्ष्मीबाई. वडील खूप कष्टाळू, सर्वांना सोबत घेऊन चालणारे अशा संस्कारी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. सावित्रीबाईंना कामाची लहानपासूनच आवड आणि त्यांचा स्वभाव धाडसी होता. त्यांना त्यांचे आई-बाबा लहानपणी साऊ म्हणायचे. सावित्रीबाई एकदा पोरींबरोबर शिरवाळच्या बाजारात गेल्या तेव्हा एका गोऱ्या साहेबांनी एक पुस्तक दिले. ते म्हणाले, मुली, तुला मी हे पुस्तक देतो, घे, पुस्तक अत्यंत चांगले आहे, घरी गेल्यावर काळजीपूर्वक वाच. सावित्रीबाई म्हणाल्या, पण साहेब, मला तर काहीही वाचता येत नाही, मी लिहायला शिकलीच नाही. ते म्हणाले, नाही वाचता आले तर घरी जाऊन निवांतपणे चित्र बघ. सावित्रीबाईंनी पुस्तक घरी घेऊन गेल्या. ते पुस्तक म्हणजे त्या अधिकाऱ्यांनी दिलेले अमूल्य खाऊच होता त्यांच्यासाठी. त्यांच्या भावविश्वाला नव्या वाटेवर यायला गळच घातली होती या घटनेने. त्यांच्या मनाला पंख फुटल्यासारखे वाटत होते. मनात नव्या वाटा फुटत होत्या. त्या पुस्तकातले चित्र पाहत आपल्याला वाचता येत नाही याची जीवघेणी टोचणी मनाला लागली. काळजाला नवी पालवी फुटू लागली. हे पुस्तक आपल्याशी बोलत आहे, पण त्याचे बोलणे आपल्याला ऐकू येत नाही. हे पुस्तक आपल्याला काही सांगू इच्छित आहे.
आपल्याला कळत नाही असं त्यांना वाटू लागलं. म्हणतात ना, इच्छा तिथे मार्ग. सावित्रीबाई आठ नऊ वर्षाच्या होत्या. त्यांचं लग्न ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्याशी झाले. त्या सासरी आल्यानंतर संसार सुरू झाला. त्यांचा संसार वेगळा होता. कोट्यावधी मुलींमध्ये एखादीलाच लाभावा असा संसार होता. या संसाराची वैयक्तिक कुटुंबाकडे पाठ होती आणि समाजातल्या लाखो कोट्यावधी कुटुंबांकडे त्यांचं तोंड होतं. त्यांचा हा संसार एका झपाटलेल्या माणसासोबत सुरू होता. त्या ज्योतिरावांना शेटजी म्हणायच्या. ज्योतिराव शेतीचे काम करून रात्रीची शाळा शिकवायचे आणि रात्री उशिरापर्यंत वाचत बसायचे. सावित्रीबाई त्यांच्याबरोबर पुस्तक पाहत बसायच्या. त्यांची ही आवड पाहून ज्योतिराव म्हणाले, सावित्री, तू लिहायला वाचायला शिकायला हवे. तू बुद्धिमान आहेस. तू शिक्षणासाठी कष्ट घेशील. सावित्रीबाई तर पहिल्याच उल्हासी. मग तर झालाच त्यांच्या मनासारखं. त्या पटकन हो म्हणाल्या. त्या म्हणतात ना, तेव्हापासून मी चालायला लागले आणि पुढे थांबायचे सुचलेच नाही. या क्षणापासून मी उडायला लागले आणि उडत राहणं हीच माझी प्रकृती झाली. माझ्या जीवनाची दिशा बदलली. त्या दिशेवर उगवणारी पहाट बदलली. त्या शिकल्या आणि अधिकारानं त्या मुलींना शिकवू लागल्या. त्यांना यावेळी अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले, पण त्या न डगमगता पुढे आणि पुढेच गेल्या. त्या नेहमी म्हणायच्या, मला मरगळलेलं जगणं कधीच आवडलं नाही. मेलेला श्वास घेणं मला जमतच नाही. मी याच बळावर येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यांचा पराभव करीत राहीन. त्या अडथळ्यांना उडावं उभं कापून टाकीन, असं त्या म्हणायच्या. आणि यश हे फुलं आहे, ते जिद्दीच्या आणि अथक कष्टाच्या फांदीवर फुलते हे सिद्ध करून दाखवले. अशा या महान स्त्री उद्धारक, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, त्यांना कोटी कोटी प्रणाम. त्यांच्याचमुळे आज आपण समाजामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या बरोबरीने काम करत आहोत. त्यांच्या रोपाचे रूपांतर करत आहोत म्हणण्यापेक्षा वटवृक्षात रूपांतर झाले आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. त्या स्वतः शिकल्या, महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्याध्यापिका झाल्या आणि पहिल्या शिक्षिका झाल्या. त्यांनी शिक्षणासाठी पुढाकार घेतला, स्वतः शिकल्या आणि अनेक मुलींना शिकवलं. तेव्हापासूनच मुलींना खऱ्या अर्थाने शिक्षणासाठी संधी मिळायला लागली. सावित्रीबाई फुलेंना कोटी कोटी नमन.